Beed जिल्ह्यातील परळी तालुक्यामध्ये काल सरपंचावर अंधाधुंद गोळीबार झाला. यामध्ये कोणाचा हात आहे याबाबत अद्यापही माहिती अस्पष्ट आहे. मात्र गोळीबाराच्या या घटनेत ज्ञानोबा उर्फ गोट्या मारुती गीते वय वर्ष छत्तीस राहणार नांदगोळ हा जखमी झाला आहे. जखमीवर आंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात उपचार चालू आहे. या जखमीच्या पोलिसांनी जबाब नोंदवला असून पोलिसांनी सांगितले की या प्रकरणी ज्ञानोबा गीते यांनी परळी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यात म्हणलं आहे की पाच जणांनी संगनमत करून शहरातील बँक कॉलनी परिसरामध्ये सरपंच बापू आंधळे व ज्ञानोबा गीते या दोघांना बोलावून घेतलं. यावेळी बापू आंधळे यांना तू पैसे आणलेस का असे बबन गीते म्हणाले. तेव्हा पैशाच्या कारणावरून त्यांच्यातच वादावाद झाली आणि यावेळी बापू आंधळे यांच्यावर बबन गीते याने कमरेचे पिस्तूल काढून डोक्यात गोळी मारली व दुसऱ्या एकाने कोयत्याने मारून त्यांना कोयत्याने मारून तो तिथून पसार झाला. तसेच ज्ञानोबा गीते यास तिसऱ्याने छातीत गोळी मारून जखमी केलं. ही घटना काल साडेआठच्या सुमारास घडली. या घटनेने मात्र संपूर्ण शहर हादरलं आहे. या प्रकरणी ज्ञानोबा गीते यांच्या फिर्यादीवरून परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये सकाळी शशिकांत उर्फ बबन गीते, मुकुंद ज्ञानेश्वर गीते, बाल वाघबेट तसेच महा महादेव उद्धव गीते राहणार बँक कॉलनी तसेच राजाभाऊ नरहेरकर पांगरी तसेच राजे राजेश वाघमोडे पिंपळगाव गाडे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.